जय शिवराय. त्या दिवशी तुम्ही आपला फिल्टरचा व्हिडिओ पाहिला असेल, म्हणजे एरोप्लेन बसवायचा होता आपल्याला, तर मी एक मदतीचं आव्हान केलं आणि तो व्हिडिओ पाहिल्यावर प्रत्येकाने आपली पुन्हा फुलाची पाकळी मदत तर केलीच, पण आपला व्हिडिओ पाहून कैलासवासी श्री बाईदास नागो नेरकर व कैलासवासी मनीषाताई बाईदास नेरकर यांच्या स्मरणार्थ आपल्या बेघर बांधवांसाठी परेश भाऊ बाईदास नेरकर यांनी फुलना फुलाची पाकळी त्यांच्या परिवाराच्या मदतीने केली. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने कैलासवासी श्री बाईदास नागो नेरकर व कैलासवासी मनीषाताई बाईदास नेरकर, पडघा भिवंडी यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच महादेवांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि नेरकर परिवाराने एक आपलं परिवार म्हणून या बेघर बांधवांकडे पाहिलं आणि ही फिल्टरसाठी त्यांनी मदत केली. तर बसवायचं काम चालू आहे. आणि त्याचप्रमाणे बऱ्याच जणांनी म्हणजे आपली फुलना फुलाची पाकळी मदत पाठवली व्हिडिओ पाहिल्यावर. तर आता जी मदत राहिली थोडीफार, तर त्याच्यामधून आपण जे CCTV कॅमेरे असतात ते कॅमेरे बसवून घेऊ आणि म्हणजे अजून जे काही चांगलं करता येईल आपण त्यांच्यासाठी करू. आता जेवणाचं टायमिंग झालेलं आहे, तुम्ही पाहताय. आपल्याकडे जे 96 लोक आहेत त्यांना पाण्याची जास्त म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाणी त्यांना चांगलं पाहिजे, फिल्टर केलेलं पाणी पाहिजे. तर एक मदतीचं आव्हान केलं आणि प्रत्येकाने आपलं परिवार म्हणून फुलना फुलाची पाकळी मदत केली. तर आता थोड्या वेळात आता इथं लेडीजला वेगळ्या दोन टाक्या ठेवणार आहे, इथं माणसांना दोन वेगळ्या टाक्या, लेडीजला स्टीलच्या टाक्या तिकडं पाणी पिण्यासाठी त्याला नळ वगैरे टाकून, तर तोही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. तर हे बसवायला घेतलेलं आहे. तर परत एकदा ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून धन्यवाद आणि नेरकर परिवाराचं मी मनापासून धन्यवाद देतो. परेश भाऊंचंही मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.